आता घटनास्थळी उपस्थित आहेत. या पोलीस स्थानकाच्या आवारातूनच ते आपल्याला माहिती देत होते की आत्ता तरी फक्त नितेश राणे यांनाच पोलीस स्थानकामध्ये आणलं गेलेलं आहे. त्यांचा जबाब नोंदवून घेतला जातोय, मग त्यांची प्राथमिक चौकशी सुद्धा होईल आणि मग राकेश परब आणि नितेश राणे यांना समोरासमोर बसवून त्यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. पुढची बातमी परीक्षांसंदर्भातली ही बातमी आहे, विद्यार्थ्यांकरता महत्त्वाची आहे. 10वी आणि 12वीची परीक्षा ऑनलाईन व्हावी याकरता विद्यार्थ्यांनी आंदोलन तर केलं, मात्र परीक्षा ऑफलाईनच होणार आहेत यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. या संदर्भात पुण्यात सकाळी 11:30 वाजता म्हणजे अजून पुढे एक अर्ध्या तासात मंडळाकडून पत्रकार परिषद घेतली जाईल अशी माहिती मिळते. 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेच्या आयोजनासंदर्भात पत्रकार परिषदेत माहिती दिली जाईल. 10वीची परीक्षा 15 मार्चपासून, 12वीची परीक्षा 4 मार्चपासून सुरू होणार आहे. त्यापूर्वी 15 फेब्रुवारीपासून इयत्ता 12वी बोर्डाच्या प्रात्यक्षिक तोंडी परीक्षांना सुरुवात होणार आहे.
वास्तविक पाहता बोर्डाने जो 10वी आणि 12वीच्या परीक्षा ऑफलाईन घेण्याचा निर्णय घेतलाय तो खूप स्तुत्य आहे आणि आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. खरं पाहिलं तर 2 वर्षामध्ये कोरोना होता, ऑनलाईन कॉलेजेस झाले, काही मुलांचे कॉलेजेस अजिबातच झाले नाहीये. परंतु या सगळ्या परिस्थितीवरती कुठेतरी मध्यमार्ग काढण्यासाठी अशी मुलांकडनं मागणी करण्यात येत आहे की पुढचे काही दिवस म्हणजे आत्ता ज्या परीक्षांच्या तारखा आलेल्या आहेत त्याऐवजी त्या तारखा थोड्याशा पुढे ढकलून 1 ते 1.5 महिना परीक्षा पुढे ढकलून या कालावधीमध्ये जर का कॉलेजेस आणि शाळा ओपन ठेवल्या आणि ज्या मुलांना काही शंका असतील, ज्यांचे काही कन्सेप्ट क्लिअर नसतील, ते कन्सेप्ट क्लिअरसाठी जर मुलांना वेळ दिला तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. ज्या मुलांचा लिखाणाचा सराव गेलेला आहे अशा मुलांनी शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये जाऊन आपल्या शिक्षकांकडनं आपल्याला ज्या अडचणी आहेत त्या सोडवून घ्याव्यात.
नक्कीच परीक्षा ऑफलाईन झाल्या पाहिजेत, कारण विद्यार्थी म्हणून एक अभ्यासाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आपल्याला पेपर द्यायचा आहे, फोकसनी अभ्यास करायचा आहे हे माहिती असतं आणि मग अभ्यास पण नीट करता येतो. पण जर परिस्थिती तेवढी नीट नाही राहिली किंवा कोविडच्या केसेस जर वाढत गेल्या तर मग नक्कीच ऑनलाईन परीक्षेशिवाय काही दुसरा पर्याय नाही आहे. त्याच्यातसुद्धा मला असं वाटतं की चांगली सोय किंवा प्रॉपर रूल्स आणि हे सगळं दिलं पाहिजे मुलांना, की जेणेकरून ते लाईटली नाही घेणार परीक्षा कुठली.
परीक्षा फक्त ऑफलाईन पद्धतीने व्हाव्यात, कारण की जर ऑनलाईन पद्धतीने होत असेल तर जे मुलं जे आहेत, जे ग्रामीण भागात आहेत, जे गावामध्ये राहतात, त्यांच्याकडे काही मोबाईल नसतात किंवा कधी लाईट नसते किंवा नेटवर्क जाऊ शकतो. अशा सगळ्या प्रॉब्लेम्समुळे ऑनलाईन एक्झाम एकदम चांगली नाही आहे. म्हणून मला वाटतं ऑफलाईन एक्झाम व्हाव्यात आणि जर ऑफलाईन एक्झाम होत असेल तर आम्ही सर्व विद्यार्थी त्या निर्णयाचं स्वागत करत आहोत. पण जर ऑफलाईन एक्झाम होत असतील तर आम्हाला एक महिन्याची मुदत पाहिजे, ज्याच्याने आम्ही अभ्यास करू शकेल आणि पेपर चांगला लिहू शकणार.
पुढच्या काही मिनिटांमध्ये मंडळाकडून भूमिका स्पष्ट केली जाईल. ऑनलाईन परीक्षांची मागणी होत असली तरी सुद्धा परीक्षा ऑफलाईनच होणार आहेत यावर शिक्कामोर्तब झालंय आणि त्याची घोषणा फक्त मंडळ काही वेळामध्ये करेल. 10वी आणि 12वीच्या तोंडी परीक्षा आणि लेखी परीक्षांचं वेळापत्रकही समोर आलेलं आहे. बोर्डाची परीक्षा ऑफलाईनच होणार या मंडळाच्या निर्णयाचं किंवा मंडळ या निर्णयावर ठाम राहिल्याचं कौतुकच होत आहे.